नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव माऊली. मला या विषयावर तुमच्याशी बोलायचं आहे. एक उदाहरण आहे माझ्या मैत्रिणीचं, म्हणजे अशा ओळखीच्या मैत्रिणीचं. तर त्यावरून असं सांगायचं आहे की सासू सुनेविषयी हा सब्जेक्ट आहे की कधी कधी काय होतं, कोणी कोणी सासू खूप छान असते किंवा कोणती कोणती सून खूप छान असते. पण कधी कधी काय होतं की काही जर सुनेने काम केलं तोपर्यंत सून छान असते किंवा सासूने जर काम केलं तोपर्यंत सासू छान असते. आणि जर एकानेही समजा थोडी मदत नाही केली तर मग ते वाईट होऊन जातात. तसंच काहीसं हिचं. माझी एक मैत्रीण आहे, तिचं जेव्हा लग्न झालं तेव्हा तिची आई म्हणाली तिला की आता तू एक पूर्ण कोरा कागद आहे, तू जशी जशी वागणार तसतसं यावर लिहिलं जाणार. आधी लग्नाआधी तू कशी वागत होती, कसं सगळं सगळं आम्हाला माहिती आहे. छान वागत होती, चिडत होती, छान प्रेमाने राहत होती, सगळं माहिती. पण लग्नानंतर तू जशी वागणार तसं त्यावर लिहिलं जाणार. म्हणून तू ही काळजी घ्यायची की सगळ्यांनी तुझ्याविषयी छान म्हटलं पाहिजे, कौतुक केलं पाहिजे, अशीच इतकीच बाकी इच्छा आहे, बाकी काही नाही. असं लिहिलं. तिलाही खूप छान वाटलं की ठीक आहे, आपण पूर्ण प्रयत्न करू. म्हणून ती 101% पूर्ण प्रयत्न करत होती. सकाळी उठायचं, सगळं करायचं, सगळ्यांचं सगळं सगळं काही मदत वगैरे सगळं घरातलं जे काही काम असलं सगळं करायचं. अंथरूण पांघरूणपासून सगळ्यांना व्यवस्थित टाकून द्यायचं, त्यांच्या गादीजवळ पाणी वगैरे नेऊन ठेवायचं, स्वतःचंही आवरायचं, सगळ्यांचं. सगळे उठले की आपापल्या कामात लागले की तिने घडी करायची, गाद्या नेऊन ठेवायच्या, रांगोळी, पाणी वगैरे सगळं, झाडझूड वगैरे सगळं, स्वयंपाक, कपडे सगळं करायचं. मस्त छान दिवस चाललेले. नंतर काही महिन्यानंतर समजलं की ती प्रेग्नेंट आहे. मग तिला असं वाटलं की आपण कसं सांगावं. ती माहेरी आली होती. माहेरी आल्यावर तिला समजलं की ती प्रेग्नेंट आहे. तर तिने नवऱ्याला सांगितलं, ते तर खुश झाले समजा. पण मग तिने आईला म्हटलं की सासूबाईंना तू सांग. तर सासूबाई म्हणाल्या की इतकी काय घाई होती, कशाला सांगितलं, इतक्या लवकर नको असं वगैरे. तिला असं वाटलं, तिने अपेक्षा थोडी वेगळी केली होती की खुश होईल म्हणून, पण ते काही झालं वेगळंच. बरं ठीक आहे, मस्त छान सगळं चाललं. मग व्यवस्थित घरी गेली, सगळं छान छान व्यवस्थित राहिलं, चाललं. काही महिने गेले छान. आणि मग नंतर तिला व्हायला लागला त्रास, म्हणजे कसा उलटीचा वगैरे. तर त्यामुळे ती काम तर करायची, पण जितक्या स्पीडनी आधी करायची ती स्पीड कमी झाली होती हळूहळू, समजा जसजसं व्हायचं तसतसं. कारण उभ्याने उलटी झाली, सगळीकडे पसरलं, मग ते सगळं पुसायचं. आणि तिला सासूबाई म्हणायच्या की तुझी नॉर्मल डिलिव्हरी झाली पाहिजे ना, मग तू काम कर. आणि तेव्हाच तिच्या नणंदबाई, त्या पण प्रेग्नेंट होत्या, तर त्यांना म्हणते की बघ आताच दीदी, आताच तुला आराम करायला मिळेल, तर आता आराम करून घे, नंतर एक वेळचं बाळ आलं ना मग आराम करायला मिळणार नाही.
असं हे मुलीसाठी बोलणं. आणि सुनेला काय म्हणते तीच बाई, म्हणजे त्याच सासूबाई सुनेला म्हणतात की तुझी नॉर्मल डिलिव्हरी झाली पाहिजे ना, मग तू काम कर, म्हणजे मोकळी राहशील तर छान मोकळी होशील. असं देवाच्या कृपेने सगळं व्यवस्थित झालं आहे समजा. पण असं काही काही गोष्टी झाल्या त्यामुळे खूप मन खराब झालेत. काही समजा खूप भरपूर गोष्टी झाल्या, ती सांगायची, रडायची, असं वेगळं वाटलं. पण असा भेदभाव का बरं? ती जर समजा काम करून दुपारी झोपली, दुपारी सगळे काम झाल्यानंतर रूममध्ये जाऊन झोपली, तर तिला काय म्हणायचे की तू झोपत राहते ना, तुझं बाळ झोपाळूच होईल. आणि हेच वाक्य मुलीला म्हणायच्या की आता दीदी आता झोपून घे, जे काही झोप घ्यायची आता झोपून घे, एक वेळेचं बाळ आलं की मग झोपायला मिळणार नाही. असं का बरं? मी काही असं म्हणत नाही की प्रत्येक सासू वाईट असते, असं नाही. सासू छान पण असतात, त्याही सासू छान आहेत. म्हणजे त्यांच्या आता खूप चेंजेस झालेला, त्यांच्याकडे मुलगा मुलगी सगळं सगळं व्यवस्थित सगळं झालं आणि वातावरणही खूप छान झालं. पण असे दिवस असतात, ते दिवस तर निघून जातात, पण आठवणी राहून जातात. म्हणून आपलंही म्हातारपण येतं, जसं लहानपण येतं तसं जवानपण येतं, तरुणपण येतं तसंच म्हातारपण येतं. मग सून आली, दुसऱ्याची लेक आपल्या घरी आली तर आपण तिच्याशी कसं वागायचं? काम राहते तोपर्यंत छान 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 असं नाही. जेव्हा तिचीही अडचण असेल तेव्हा तुम्ही का बरं मदत करत नाही? मग तेव्हा का बरं माहेरी पाठवून देता? इतके महिने खूप छान असते तेव्हा ती आपल्या घरी पाहिजे काम करण्यासाठी, सगळं व्यवस्थित करण्यासाठी. सून आहे, तिचं घर आहे म्हणून सगळं करण्यासाठी. आणि जेव्हा मग तिला बाळ होते तर असं का बरं की तिला नाही, माझ्याकडून नाही होऊ शकणार, मला त्रास होते, नाही होणार असं म्हणून तिला माहेरी पाठवून द्यायचं. म्हणजे तुम्ही मोलकरीण आणता की सून आणता हेच कळेना. आता भरपूर चेंजेस झाला, पण अशा गोष्टी असतात. आणि कुठे कुठे अशा सासूबाई पण असतात. ज्या काही अशा सासूबाई असेल त्यांना फक्त एकच सांगायचं आहे की असा भेदभाव नका करायचा, कारण दिवस तर निघून जातात पण आठवणी मात्र आठवणीत राहतात. आणि मग ती जेव्हा जेव्हा ती आठवण येते तेव्हा ते एकदम मनाला लागून जातात की असेही दिवस गेलेत आपले, अशाही दिवसातून आपण निघालो. आता तरी छान दिवस आलेत, सगळ्यांचेच छान आलेत. पण जेव्हा दिवस बदलतात, प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार असतोच. पण असं सांगायचं इतकंच आहे की सून तुम्ही दुसऱ्याची लेक आणली ना, मग जसं तुम्ही तुमच्या मुलीला जीव लावता, तिची काळजी घेता, तशीच तिची पण काळजी घ्या सुनेची. तुम्ही तिची काळजी घेणार तर ती पण तुमची जेव्हा वाईट वेळ येईल तेव्हा ती पण तुमची काळजी घेणार.
बस, धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला किंवा विचार कसे वाटले ते नक्की सांगा. भेदभाव हा चुकीचा आहे असं मला वाटतं. जसं मुलीला सांभाळता तसंच सुनेला पण समजा, किंवा सुनेनेही जसं तिच्या आईला ती समजते तसंच तिने तिच्या सासूला पण समजलं पाहिजे. जसं काही एखादं काही बर्थडे वगैरे राहिला, तू आईला गिफ्ट देते तसंच सासूबाईलाही गिफ्ट दे. किंवा काही अशा छोट्या छोट्या गोष्टीतूनही खूप खुशी होते, खूप खुशी मिळते. काही सुना अशा असतात की ते त्यांच्या आईचा विचार करणार की माझ्या आईला हे पाहिजे, माझ्या आईला ते पाहिजे, मी हे घेणार, ते घेणार, ते घेणार. आणि सासूबाईला काय पाहिजे हे नाही. इतका मोठा तिने नवरा दिलाय तुमचा, म्हणजे तिचा मुलगा दिलाय, त्याच्याच पैशातून तुम्ही तिच्याचसाठी एखादं गिफ्ट घेतलं तर काय जातं? तिच्यासाठी घेतलं तर तिलाही खुशी होईल की नाही, माझ्या सुनेने माझ्यासाठी हे गिफ्ट घेतलं. की ती चार चौघात म्हटलं तर किती छान, तुमचीही तारीफ आणि समोरच्याला पण छान वाटेल, तुम्हालाही छान वाटेल की नाही मी हे दिलं, तिच्याच मुलाचं दिलं ना पैशाचं, किंवा तुम्हीही कमावलेल्या पैशाचं दिलं तर काही इतकं झालं नाही समजा. असं आपणही भेदभाव नाही करायचा आई आणि सासूमध्ये, तसाच सासूनेही मुलीमध्ये आणि सुनेमध्ये भेदभाव नाही करायचा. कधी कधी काय होतं, काही सुनांचं पण सांगते की काही सुना काय करतात की आईला बरं नाही तर लगेच काळजी, की लगेच समजा तू हे कर, तू ते कर, तू ते कर, असं कर, तसं कर, तसं कर. आणि सासूबाईचं काही घेणं देणं नाही, त्यांचं ते पाहत बसेल असं नाही. जर काळजी घ्यायची दोघांचीही घ्यायची, दोघांनाही जीव लावायचा. तुम्हाला त्रास होते ना तेव्हा वाटतं की नाही माझं मन दुखावलं, तसंच दुसऱ्याचंही मन असतं, त्यांनाही त्रास होतो. म्हणून आपल्या मनाची आपण काळजी घेतो तसंच समोरच्याच्या मनाचीही काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून नातं प्रेमाचं राहील आणि व्यवस्थित राहील, चांगलं राहील. तुम्ही ही अपेक्षा दुसऱ्याकडून तशी ठेवता का की याने माझ्याशी वाईट वागलं पाहिजे, त्याने माझ्याशी वाईट वागलं पाहिजे, असं नाही ना. तुम्ही कशी अपेक्षा ठेवता किंवा आपण, मी किंवा कोणीही, आपण कशी अपेक्षा ठेवतो की या व्यक्तीने माझ्याशी खूप छान वागलं पाहिजे, प्रेमाने राहिलं पाहिजे, मला मानाने बोललं पाहिजे, माझ्यासोबत खूप प्रेमाने राहिलं पाहिजे, प्रेमाने बोललं पाहिजे, असं वाटते ना. तसंच मान देणार तर मान मिळणार, प्रेम देणार तरच प्रेम मिळणार. जे तुम्ही दुसऱ्याला देणार तेच तुमच्या ताटातही येणार. म्हणून जे तुम्ही स्वतःसाठी अपेक्षा करता त्याआधी तुम्ही दुसऱ्याला द्यायला शिका, तरच ते तुम्हाला रिटर्न गिफ्ट म्हणून मिळेल. तुम्हाला कसं आवडला आहे की नाही आवडला आहे किंवा काही चुका झाल्या असतील तर मला माफ करा. धन्यवाद.